आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यात 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनी विविध विषयांवर उपोषणे सुरू. या उपोषणामध्ये महसूल विभागातील वाळू उत्खननाविरोधात, वाळू माफियांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारत नसल्याबद्दल खाडी पट्ट्यातील कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. तसेच ST कर्मचाऱ्यांचा पासासंदर्भात माजी ST कर्मचारी उपोषणाला बसलेले होते. तसेच कळंबणी रुग्णालयातील विविध सुविधांबाबत संजय आखाडे उपोषणाला बसलेले आहेत. तसेच भूमी अभिलेखच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात पत्रकार चंद्रकांत बनकर हे उपोषणाला बसलेले आहेत. तसेच रस्त्यासंदर्भात खेड भोस्ते रेल्वे स्टेशनच्याकडे जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात मंगेश मोरे हे उपोषणाला बसलेले आहेत. अशा विविध विषयांवर पत्रकार, राजकीय पक्ष, पूरग्रस्तांना मदत न मिळाल्याबद्दल माजी आमदार संजयराव कदम हे उपोषणाला बसलेले आहेत. अशा विविध विषयांवर विविध संघटना व पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आज प्रजासत्ताक दिनी उपोषणाला बसलेले दिसून आले.